केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष निर्भीड रोखोक चौफेर महाराष्ट्र मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्यात पण आरक्षणाची मागणी मान्य झाली नाही विजयोत्सव साजरा झाला आपण मनोज जरांगे पाटील यांना कोणता विजय मिळाला आनंद व्यक्त करत होतात मग पुन्हा उपोषण कशासाठी असा सवाल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जरांगे पाटील यांना केला होता त्यावर ते बोलत होते आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही मुंबईहून माघारी आलो का असा प्रतिसवाल राज ठाकरे यांना मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे सध्या राज ठाकरे कुणाची तरी सुपारी घेऊन बोलत असल्याचा घणाघातही मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे मराठ्यांच्या पोरांनी त्यांच्याच मागे उभे राहायचे आणि घोषणा द्यायच्या हे त्यांना गोट लागायचे आता समीकरण बदललेलं आहे तुम्हाला मराठा समाज मानत होता तुम्ही दोन वेळा काड्या केल्या आता मराठे मराठ्यांसाठी गर्दी करत आहेत अभ्यास असलेल्या नेत्यांनी मराठा जातीविषयी असे बोलणे हे राज ठाकरे यांच्याकडून अपेक्षित नसल्याचे जरांगे पाटील म्हणाले आमचे प्रतिनिधी सुरेश काळेंसह ब्युरो रिपोर्ट चौफेर महाराष्ट्र दादा आज राज ठाकरे आपल्या मराठा समाजाच्या आरक्षण आंदोलना संदर्भात काही भाष्य केलेलं आहे त्यांचं म्हणणं आहे दिवस आहे सर्वेक्षण करण्यासाठी मुदतवाढ मागित मागण्यात आली होती परंतु मुदतवाढ दिली गेली नाही यावर आपली काही प्रतिक्रिया मुदतवाढ लागत असली तर मागासवर्ग आयोगाने मुदतवाढ दिली पाहिजे पण त्यांचा सर्वच जर पूर्ण झाला असेल तर मुदतवाडीची गरज काय गरज काय काय आता हे काय झालेलं आहे बऱ्याच जणांच्या जा पोटदुख्या झालेल्या म्हणजे मागासवर्ग आयोगाबद्दल नाही बोलत मी की मुंबईला गेलं काय मिळालं काय नाही मिळालं हे बऱ्याच जणांच्या पोटदुख्या आता कारण काही जण आता सरकारची सुपारी घेऊन बोलत आहेत काय मिळालं काय नाही मिळालं गोरगरिबांना मिळालं तुम्हाला नाही मिळालं तुम्हाला पैसे पद पाहिजे होते तुम्हाला ते नाही मिळालं आणि मग अशी विषय झाला तसा गर्दी आणि समीकरण हे जे होतं ना म्हणून काही जणांच्या मुंबईतून खूप फोटो दुखायला लागला गर्दी फक्त त्यांनाच होती मराठ्यांनी नाही मराठ्यांनी फक्त त्यांच्या माग उभारायचं पवारांनी फक्त त्यांच्याच घोषणा द्यायच्या मराठ्यांच्या पवारांनी हा मग त्यांना लय गोड लागत मग मराठ्यांचा विजय पण झाला म्हणते आणि काय सगळं म्हणतात मग मग सगळं बोलते ते त्याची काय अडचण नाही फक्त मराठ्यांनी त्यांच्या घोषणा द्यायचं आता मराठीत मराठींची गर्दी करायला लागली समीकरण बदललं ना सगळं कार्यक्रमच उलटा सुलटा होऊन गेला कारण अभ्यास असणाऱ्या लोकांनी सुद्धा एका मराठा जातीविषयी असलं बोलणं पुढं काय मिळालं काय नाही मिळालं कोणाला काय नाही मिळालं ज्यांच्या कोण आम्हाला अपेक्षाच नाही म्हणजे आमचे मराठ्यांचे पोर त्यांना खूप मानतात आणि त्यांच्या पाठीमागे सुद्धा उभा आहे हमी त्यांनीच आता मराठा आरक्षणाबद्दल काय बोलणं काय नाही बोललं घटना तज्ञांना बोलून घ्या आणि जरा विचारून घ्या काय मिळालं काय नाही मिळालं स्टेप हीच असती कायद्यात एखाद्या शब्दाचा कायद्यात रूपांतर करायचं असलं तर स्टेप हीच आहे का आधी सूचना काढाव्या लागते का आध्या देश काढावाच लागतो का त्यानंतरच करता येतं का, का गेल्या गेल्याच कायदा बोलता येतो लगेच हे थोडं एखाद्या घटना तज्ञाला बोलून घ्या आमच्या मराठ्यात गैरसमज तुम्ही पसरू नका कारण तुम्हाला मराठा मानत होता पण तुम्ही असं दोनदा काड्या केल्या जाते याच्या मागे एकदा केली आता परत काडी टाकलीच म्हणजे मी मराठा समाजाचं गोरगरिबाचं काम करतोय हे बऱ्याच जणांची पोटदुखी यांची एकट्याची नाही बऱ्याच जणांची फोटदुखी की हे बाजूला सरकारला पाहिजे मी गोरगरिबाचं काम करतो जवळ मला मराठा म्हणत नाही तर मी बाजू सरकत नाही पण राजसाहेब ठाकरे साहेबांना माझी विनंती आहे की तुम्हाला आमचा समाज खूप मानणार आहे गैरसमज समाजात पसरू नका कारण हे समाजाला पचणार नाही कारण तुम्ही दोन वेळेस असे उलटे चलटे स्टेटमेंट केले आज माझ्यासारखं पोरं सुद्धा तुम्हालाच मानणार होतं अशा लाखो पोरं तुम्हाला राज्यात मानणारे होते पण मराठ्यांना काय मिळालं काय नाही मिळालं असे सरकारची सुपारी घेतल्यासारखं बोलून तुमच्या सारख्या शोभत नाही कारण पोरं तुम्हाला समाजातले खूप मानणार आहेत पोराला सगळं कळत आमच्या आता आरक्षण म्हणजे काय आणि आपल्या विरोधात कोण बोलतोय हे सगळं कळतंय तुम्ही थोडस अभ्यास तुम पूर्ण आहेत परंतु आणखीन आरक्षणाबद्दल ना बोललो तर चांगलं राहील तुमच्यासाठी चांगलं राहील अशी माझी विनंती नसता तुमचा विषय तुमच्या पाषा त्याला तुम नावे लागे तुम्हाला सरकारकडूनच बोलायचं असलं मराठ्याला मिळून मराठ्यात गैरसमज पसरायचा असला आणि आमच्या फुट पाडायचे असली तर ते स्वप्न तुमचं कधीच पूर्ण होणार नाही कधीच गोर गरिबी करोडो मराठा कधीच फुटणार नाही समाजाने तपासून बघितली वस्तुस्थिती काय ओबीसी समाजाला जे आरक्षण दिलेलं आहे ते दोन हजार दोन हजार एकच्या कायद्यानुसार दिले आणि त्यानंतर सगळे जे जे कायदे बनले दोन हजार एकच्या कायद्यानुसार त्यानंतरचे कायदे बनलेले कोणालाही आरक्षण जर घालायचं असलं मग दोन हजार चारचा असेल कायदा तो दोन हजार एकच्या नुसारच दोन हजार सहाचा आहे ही कायदे दोन हजार एकच्या नुसारच आहे दोन हजार आणि दोन हजार एक नुसारच पुढचे कायदे आरक्षणाचे बनावे लागते तसे बनत नाहीत पाठीमागचा कायद्याचा आधार घ्यावा लागतो कारण त्यांना स्पष्ट वस्तुस्थिती माहिती पाहिजे समाजाला माहिती आहे पण ज्यांनी विचारलं त्यांना देतो ही माहिती तर राजपत्रित अध्यादेश यासाठी अधिसूचना काढल्यात की मराठ्यांना जो दोन हजार एक दोन हजारचा कायदा आहे ती टिकणारा कायदा आहे ती चॅलेंज होत नाही ती चॅलेंज नाही होत आणि ते जर टिकवायचं असेल तर त्या कायद्यात दुरुस्ती करावं लागती त्याच्यासाठी त्यांनी ती अधिसूचना काढलेली जर आज विधानसभा म्हणजे अधिवेशन सुरू असत तर त्यांना ती ते अधिसूचना काढायची गरज नसती हो त्यांनी डायरेक्ट आरक्षणाचा कायदा बनवला असता दोन हजार एक आणि दोन हजारच्या कायद्यानुसार परंतु विधानसभा सुरू नसल्यामुळे हो त्यांना ते अधिसूचना राजपत्रेत काढावी लागली आता ह्या आठ दहा दिवसात अधिवेशन या अधिवेशनात त्या अधिसूचनाचं कायद्यात रूपांतर होऊन मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांसाठी कायदा बनून त्याची अंमलबजावणी होणार ही वस्तुस्थिती आणि तुमच्यासाठीच राहू द्या समाजाला माहिती मग कशासाठी अंमलबजावणीसाठी हे पण तुमच्यासाठीच समाजाला माहिती विजयोत्सव साजरा केला त्याचा काय विजय झाला असं त्यांचं म्हणणं विजयोत्सव साजरा केला पण त्यांचा काय विजय झाला असा प्रतिप्रश्न त्यांचा कोणाचा समाजाचा समाजाचा आमचा काय झाला आहे विजय कशामुळे झाला ते मी तुम्हाला सांगतो समाजाला माहिती आहे कशासाठी झालं पंच्याहत्तर वर्षात मराठ्यांना ज्यांच्या नोंदी मिळालेल्या नाहीत त्यांच्यासाठी ज्यांच्या नोंदी मिळालेल्या नाहीत त्यांना आरक्षण घेता येत नव्हतं म्हणून सगळे सोयेगण येतील यांच्यासाठी पंच्याहत्तर वर्षात न होणारा कायदा आणि त्या दोन हजारच्या कायद्यात दुरुस्ती केली ते त्यांना मिळाले पंच्याहत्तर वर्षात तो कायदा मिळाला नव्हता तो मिळालाय त्यांच्यासाठी आता ज्यांच्या नोंदी नाहीत त्या मराठ्यांचं त्या कायद्यापासून कल्याण विधानसभेत म्हणजे अधिवेशनात त्याचा कायदा ज्यांच्या नोंदी नाहीत ओबीसी आरक्षणातल्या त्यांचा फायदा होणार आहे ही वस्तुस्थिती तुमच्यासाठी माहिती मराठी ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि शेअर करा